श्री सत्यनारायण कथा अध्याय पहिला, दुःखमुक्तीचा दिव्य मार्ग. श्री गणेशाय नमः. श्री गजाननाय नमः. प्रस्तावना. प्राचीन नैमिषारण्यात जिथे ज्ञान आणि शांतीचा वास होता, तिथे जमलेल्या शौनकादिक तेजस्वी ऋषींनी महाज्ञानी सूत मुनींना अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला. हे मुनिश्रेष्ठा, या भवसागरात मनुष्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि त्याला दुःखातून मुक्त करणारे कोणते व्रत किंवा तपश्चर्या आहे? आम्हाला ते जाणून घेण्याची तीव्र इच्छा आहे. कृपया सांगा. नारद मुनींचे वैकुंठागमन. सूत मुनींनी उत्तर दिले, मुनी हो, हाच प्रश्न पूर्वी देवर्षी नारदांनी साक्षात भगवान महाविष्णूंना विचारला होता. तेच पवित्र आणि कल्याणकारी कथन मी तुम्हाला शांत चित्ताने सांगतो. महायोगी नारद मुनी केवळ लोकांवर दया करण्याच्या हेतूने अनेक लोकांत फिरत असताना मनुष्य लोकात आले. त्यांनी पाहिले की सर्व लोक आपल्या पूर्वकर्मामुळे नाना प्रकारच्या योनींमध्ये जन्म घेऊन अनंत दुःखे भोगत आहेत. त्यांच्या मनाला तीव्र कळवळा आला. या सर्वांच्या दुःखांचा नाश करणारा सोपा आणि निश्चित उपाय कोणता, हा विचार करून नारद मुनी थेट वैकुंठात गेले. तिथे त्यांनी चार हातात शंख, चक्र, गदा आणि कमळ धारण केलेल्या, पायांपर्यंत रुळणारी वनमाला गळ्यात घातलेल्या शुभ्रवर्णाचा परमतेजस्वी भगवान नारायणाचं दर्शन घेतले. नारद मुनींनी लगेचच त्या विश्वनियंत्याची स्तुती सुरू केली, ज्याचे स्वरूप वाणी आणि मन यांनाही कळत नाही, जो अनंत शक्तीचा स्वामी आहे, जो उत्पत्ती, मध्य आणि नाश यापासून पूर्णपणे मुक्त आहे, मुळात निर्गुण असूनही जगाच्या कल्याणासाठी तीन गुणांचा म्हणजेच सत्व, रज, तम यांचा स्वीकार करतो, जो सर्व जगाचं मूळ कारण आणि भक्तांची दुःखे हरण करणारा आहे, त्या नारायणाला माझा नमस्कार असो. नारद मुनींची प्रेमपूर्ण स्तुती ऐकून भगवान विष्णू प्रसन्न झाले आणि म्हणाले, हे मुनिवरा, तुम्ही कोणत्या कारणाने आला आहात? तुमच्या मनात काय आहे ते सर्व मला निसंकोच सांगा. मी तुम्हाला योग्य उत्तर देईन. नारदांनी नम्रतेने प्रार्थना केली, हे भगवंता, या मृत्यूलोकातील लोक आपल्या पापकर्मामुळे अनेक दुःखे भोगत आहेत. जर तुमची माझ्यावर कृपा असेल तर या सर्व जीवांची दुःखे नाहीशी करणारा सोपा उपाय कोणता तो मला सांगा. माझी ऐकण्याची तीव्र इच्छा आहे. भगवान विष्णूंनी वरदान दिले, सत्यनारायण व्रत. भगवान विष्णू हसून म्हणाले, हे नारदा, लोकांवर कृपा करण्याच्या हेतूने तू जो प्रश्न विचारलास तो अत्यंत सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्याने जीवाच्या सर्व दुःखांचा नाश होतो ते परमपवित्र व्रत मी तुला सांगतो. शांत चित्ताने ऐक. हे वत्सा नारदा, तुझ्यावर माझ्या प्रेमापोटी स्वर्गलोकात किंवा मनुष्यलोकात आजपर्यंत कोणालाही माहीत नसलेले आणि अत्यंत पुण्यकारक असे व्रत मी तुला सांगत आहे. या व्रताला श्री सत्यनारायण व्रत असे म्हणतात.
जो मनुष्य हे व्रत विधीपूर्वक करतो तो या जगात सर्व काळ सुख भोगून अंती आनंदरूप मोक्षपदाला प्राप्त होतो. व्रत, विधी आणि फळ. भगवान विष्णूंचे हे वचन ऐकून नारद मुनींनी पुन्हा विचारले, हे नारायणा, या व्रताचे फळ काय आहे, याचा विधी काय आहे आणि हे व्रत कोणत्या वेळी करावे? कृपया मला विस्ताराने सांगा. भगवान म्हणाले, नारदा, हे व्रत दुःख आणि शोक यांचा नाश करणारे आहे. तसेच ते धन, धान्य, सौभाग्य, संतती देणारे आणि सर्व कार्यात विजय प्राप्त करून देणारे आहे. व्रत करण्याची पद्धत, विधी. मनुष्याने भक्ती आणि श्रद्धेने युक्त होऊन ब्राह्मण आणि बांधवांसह धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी म्हणजेच संध्याकाळच्या वेळी श्री सत्यनारायणाचं पूजन करावं. नैवेद्य म्हणजेच प्रसाद. केळी, दूध, शुद्ध तूप, साखर आणि गव्हाचा रवा अथवा तांदळाचा रवा एकत्र करून सव्वा प्रमाणात म्हणजेच सव्वा पावशेर म्हणजेच 1.25 किलो भक्तियुक्त अंतःकरणाने सत्यनारायणाला अर्पण करावा. साखर नसेल तर गूळ वापरावा. पूजन आणि कथा. आपले बांधव आणि मित्र यांच्यासह सत्यनारायणाची कथा श्रवण करावी. समाप्ती. ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. त्यानंतर बंधुबांधवांसह देवासमोर गायन आणि नृत्य करावे. हे सर्व कृत्य पवित्र देवळात किंवा आपल्या घरी पवित्र ठिकाणी करावे. निष्कर्ष. भगवान विष्णूंनी सांगितले, नारदा, पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेषतः कलियुगात सर्व जीवांना दुःखनाशाचा हा एक सोपा आणि निश्चित उपाय आहे. अशा प्रकारे श्री स्कंदपुराणांतर्गत रेवाखंडात असलेले श्री सत्यनारायण व्रतकथेतील प्रथम अध्याय येथे.